नंदुरबार तालुक्यातील भिलाईपाडा येथे धार्मिक कार्यक्रमानंतर वितरित करण्यात आलेल्या प्रसादातून अथवा पिण्याच्या पाण्यातून ग्रामस्थांना विषबाधा झाल्याची घटना घडली. या घटनेनंतर बाधित ग्रामस्थांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले आहेत. घटनेची माहिती मिळताच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अर्चना गावित यांनी जिल्हा रुग्णालयात भेट देऊन रुग्णांची विचारपूस केली. त्यांनी उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांना सर्व रुग्णांना तातडीने योग्य उपचार मिळावेत यासाठी आवश्यक सूचना केल्या. यावेळी डॉक्टर सुप्रिया गावित यांनी दूषित पाण्याची तपासणी तात्काळ जिल्हा परिषदेमार्फत व मेडिकल कॉलेजमार्फत करण्यात यावी, तसेच गावातील सर्व बाधित रुग्णांना अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवण्याच्या सूचना वैद्यकीय अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच डॉक्टर विजयकुमार गावित साहेब स्वतः गावच्या सरपंचांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून बाधित ग्रामस्थांना त्वरित रुग्णालयात हलवण्याचे निर्देश दिले. या घटनेवर लक्ष ठेवून त्यांनीही वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधून परिस्थितीची संपूर्ण माहिती घेतली आहे. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
हा, डॉक्टरला बोलवून घ्या. ओपीडी में हाँ, तो खाली इतना इनके आंखों में आए तो पूरा गाँव को एडमिट किया इनके आंखों में. चला. हाँ, घेऊया सगळ्यांना सोबत इथे ऍडमिट करून देऊ. 2 दिवस ठेवणार, 2 दिवसामध्ये काय त्रास होतो काय नाही ते लक्षात येऊन जाईल. कसे दवाखान्यात राहिले तर तुम्हाला किती वाजता किंवा कसा त्रास होतो ते समजून जाईल. हम्म? आणि पाणी पण तपासून घेऊ आपण.
आणि अजून कोणी गावात असेल ज्यांना त्रास होतो त्यांना सरपंच मॅडम त्यांना सांगून द्या, म्हणजे आपण त्यांना पटापट सोय लावतो.
आताही काही लागलं ना आम्हाला तसं तुम्ही कॉल करा. हा, साहेब इथे नाही आहे, साहेब बाहेर गावाला आहे, पण साहेब येतील इथे आल्यावर. हम्म? काळजी घ्या. Thanks. हा पप्पा, हो हो, विचार.
वॉर्डमध्ये जवळपास सध्या 16 बेड आहेत, जे स्टेबल आहेत त्यांना तिकडं पाठवूया. आयसीयूच्या समोर पण जागा बनवतोय आपण.
मतलब सगळ्यांना.
सगळ्यांना ॲडमिट.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.